घटस्थापनेला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी आधी आपण गणपती बाप्पा मांडून घ्यायचे आपण. इथे हळदी, कुंकुम आणि अक्षत वाहून गणपती बाप्पांना स्नान घातलेलं होतं, त्यांचं आगमन झालेलं आहे. आता आपण व्यवस्थित अशी पूजा करतोय, स्थापना. आता त्याचबरोबर आपण एका बाजूने हळद, हळकुंड आणि हे सर्व साहित्य आपण इकडे मांडणार आहोत.
पूजेसाठी नेहमी आपण खंडित तांदूळ नाही, अखंड तांदूळ घ्यायचे. कुलदेवीचा फोटो, कुलदेवीचे आपले टाप असतात, ते टाप ठेवायचे आहेत आपण. मी घेतले आपण देवांना व्यवस्थित मांडणी केली आहे. आता घट मांडून घेऊया. आता जिथे आपल्याला घट मांडायचा आहे तिथे आपण अक्षता वाहून घ्यायचे आहेत त्या ठिकाणी. आणि माती एकदम चिकन नाही घ्यायची, माती अजिबात गाळून घ्यायची नाही आहे आपण, नाहीतर माती गाळल्याने ना मग जागा राहत नाही आणि गव्हाला बुरशी येते, धान्य खराब होतं पण लवकर उगवत नाही. यासाठी आपण थोडी थोडी माती टाकून घ्यायची आधी.
इथे आता आपण घटासाठी व्यवस्थित अशी जिथे आपण अक्षता ठेवलं तिथं आपण माती घ्यायची टाकून. आणि जे धान्य घेतलेलं होतं ना, आपण ते धान्य व्यवस्थित असं थोडं थोडं करून टाकून घेणार आहोत. नाही, नंतर टाकूया, आधी व्यवस्थित असं हा घट भिजवलेला होता, पाण्यामध्ये भिजून धुवून घेतलेला होता. तर हा घट आपण मांडायचा आहे. तर यासाठी आधी आपण कुंकवाचे बोटे वटून घेऊया. आणि कुंकवाचे बोटे वटवताना कधीही असे खालून वरती 5 घ्यायचे. हे बघा, 5, हे बघा असे. आणि त्यानंतर त्यावरती हळद लावायची आपल्याला व्यवस्थित अशी. हे बघा, असा आपला घट तयार होतो छानपैकी. आणि तो इथे आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. त्यात आपण हळदी, कुंकू, अखंड अक्षत, एक सुपारी, व्यवस्थित अशी सुपारी पण टाकून घ्यायची आपण त्यामध्ये. आणि फुलं, एक फूल पण त्यामध्ये कलशामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. आणि त्यात आता आपण पानं मांडायचे आपल्याला.
तर यात आपण नारळ ठेवण्या अगोदर काही धान्य घेतलं होतं. बाहेरचं धान्य जर चांगलं असेल तरच घ्या बघून, नाहीतर तुम्ही स्वतः घरातलं धान्य बी घेऊ शकता. आणि आपले घरातले काही गहू त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. परत वरून थोडीशी माती टाकायची आहे आपल्याला धान्यावर, म्हणजे अगदी छानपैकी उगवतो मग. आणि आता यावर आपण नारळ ठेवूया. त्या नारळाला कुंकू, हळद, अक्षता, एक फूल वाहून घ्यायचं आणि सर्व देवांना पण वाहून घ्यायची फुलं. व्यवस्थित असे फुलं वगैरे वाहून झाली.
ही आपण नागलीच्या पानांचे माळ बनवणार आहोत. त्यासाठी हा नाडा वापरायचा आहे आपल्याला आणि तुटू कुठे द्यायचं नाही म्हणून आपण काळजी घ्यायची आहे की नाडाचं आपण गाठ नाही द्यायची, ओवायचा नाही येतो, सुई धाग्याने ओवायचा नाही, त्यामुळे त्याला आपण हे बघा फक्त अशी गाठ मारायची, म्हणजे व्यवस्थित असे पान असे हे नागवेलीची पानं हे बघू शकता, व्यवस्थित अशी मांडणी आणि अगदी व्यवस्थित आणि एकदम सोपं आहे. फक्त असं बाई 5 झाली. आपण 5 घेऊ, 7 घेऊ, आपण आपल्या इच्छेनुसार आपण पानांची माळ बनवायची आहे. या ठिकाणी मी 7 पाने घेतली आहेत नागवेलीची. हे बघा, हे बघू शकता. आणि अशी व्यवस्थित अशी माळ घालायची.
हे बघा, छान अशी माळ घालून घेतली आपण. आणि आता आपण इकडे आपण आता दिवा लावणार आहोत. दिव्यासाठी आपण एक कापड घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपण पण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. सर्व सर्व काही डिश घ्या, त्याआधी त्यावरती लाल वस्त्र टाकून त्यावरती आपण तांदूळ टाकायचे. त्यावर आपण एक डिश ठेवायची. व्यवस्थित अशी आणि शुद्ध तेल घ्यायचं. कोणतंही शुद्ध व्यवस्थित असं तेल घ्यायचं आहे. तिळाचं घ्या, मोहरीचं घ्या, नाही तर तूप घ्या. इथे मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. पूर्ण दिवा भरून द्यायचं आहे आपल्याला. आता इथे हा दिवा मी व्यवस्थित भरला आहे आणि या आपण आहे ना हा दिवा एकदा चालू केला का विझला नाही पाहिजे, म्हणून यासाठी एक ट्रिक आहे. आपण जो कापूर घेतो ना, ते कापूरवडी रोजची एक या तेलात सोडली ना तर दिवा अजिबात विझत नाही, व्यवस्थित 9 दिवस चालतो, व्यवस्थित असा एकदम व्यवस्थित चालतो. यासाठी आता आपण यात एक कापूरवडी सोडणार आहोत. मी म्हणजे कापूरवडीने काय होतं, ऑक्सिजन लेवल चांगली राहते दिव्याची. हे बघा, मी या दिव्यामध्ये कापूरवडी सोडली आहे छोटीशी. मी भीमसेन कापूर वापरते यासाठी.
हे बघा, आता दीप प्रज्वलित केला आहे मी, अखंड दीप प्रज्वलित केला आहे. तर यासाठी आपण हळदी कुंकू वाहून घेऊया. एक फूल पण वाहून घेतलं आहे त्यासाठी. इथे मी धूप प्रज्वलित केला आहे. हे बघा. तर आता आपण यावरती आता पूजा झाली पूर्ण. आता आपण निरंजनी लावून आणि आरती करून घेऊया.
पान विडा द्यायचा देवीला. पान काढ. साखर ठेव, लवंगा ठेव. एक डिश घे. आता हे आपण हा देवीचा विडा आहे, हा आपण देवीला अर्पण करूया. तिकडे जागा नाही आहे, मी इकडे दिव्याजवळच ठेवते. हे बघा, मी देवीला विडा अर्पित केला. आता आरती करून घेऊया. सुख करिता दुःखहर्ता भर्ता विनाशी, दुर्वी पूर्वी ते कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे दृष्ट मुक्त शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, राज रामाचा वाटपाई सुना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सर्व वंदना. जय देव जय. जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, नाथ माते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैशासुरमर्दिनी सुरेश्वर दे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवनी भुवने पाहता तुझैसे नाही, चारी संभलो परंतु न बोलवे काही, सारी बात करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पाहू लवलाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैशासुरमर्दिनी सुरेश्वर दे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निदाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरलाशा, नारद तल्लीन झाला भक्तम कैलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैशासुरमर्दिनी सुरेश्वर दे तारक संजीवनी. जय देव जय. बोलो अंबे मात की जय. श्री कुलस्वामिनी आई रेणुका माऊली की जय. तर अशा प्रकारे मी घटाची व्यवस्थित अशी मांडणी केली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित अशी आपले कुलदेवतांची मांडणी केली आहे व्यवस्थित अशी, आणि व्यवस्थित असा घट मांडलेला आहे आपला. दिवा प्रज्वलित केलेला आहे, धूप दीप केलेला आहे, नैवेद्य दाखवलेला आहे पानविड्याचा. बघू शकता, व्यवस्थित अशी पूजा झाली आहे, आरती झाली आहे आपली वाली. आता